आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्णा शहरामध्ये आरोग्य आणि रक्तदान शिबिर तसेच गरजू महिलांना साडी वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. पूर्णा तालुक्यातील आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तालुक्यात सर्वत्र वाढदिवसानिमित्त आरोग्यदायी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर काही गरजू महिलांना साडीचं वाटपही करण्यात आलं. पूर्णा शहरातील आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या तालुका कार्यालयावरील रक्तदान शिबिरास मोठ्या प्रमाणात रक्तदात्यांनी रक्तदान करून आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अशा अनेक उपक्रमाच्या माध्यमातून पूर्णा तालुक्यात आणि शहरामध्ये ठिकठिकाणी आरोग्यदायी शिबिराचं आयोजन करून मोठ्या प्रमाणात आमदार रत्नाकर गुट्टे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे पूर्णेत आले असता कार्यालयावर त्यांचा जंगी फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आलं. यावेळी पूर्णा शहरातील डॉक्टर विनायक वाघमारे, डॉक्टर इंगोले, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष सुभाष देसाई, तालुका प्रभारी नितीन उर्फ बंटी कदम, शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजू भैया भालेराव, हरिभाऊ कदम, उत्तमराव ढोणे, साहेबराव वाटोडे, निवृत्ती दुधाटे, रत्नाकर सूर्यवंशी, नंदकुमार डाखोरे, विश्वनाथ होळकर, गोपाळ बोबडे, श्री कदम, सुशील ठाकूर, वैभव कानबले, ईश्वर ठाकूर, जय चंदन, केदार कुरे, गोविंद आवरगंड, साहेबराव भाकरे, दाजीबा भोसले, गोविंद ठाकूर, किशोर सूर्यवंशी, तोलाजी बनसोडे, महादेव बनसोडे, अरुण वाघमारे यांच्यासह मोठ्या संख्येने आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज वाढदिवस आहे माझा, मला काहीतरी तुम्ही शुभेच्छा गिफ्ट दिलं पाहिजे ना, काहीतरी आशीर्वाद दिले पाहिजे मला. मी जेव्हा इतकं काम चांगलं करत आहे, आपल्या शहरामध्ये आतापर्यंत पाण्याची व्यवस्था कोणी केली का? ऐंशी कोटी म्हणजे शंभर कोटीला वीस कोटी कमी आहेत फक्त. ही ऐंशी कोटीची योजना आहे. एक एक वर्ष दीड वर्षामध्ये ही पाणी तुम्हाला प्यायला, आवाज किती वर्षापासून, तीस चाळीस वर्षांपासून पाणी प्यायला आहे का तुम्हाला? मग आता पाणी प्यायला तुम्हाला मी मंजूर केलेला आहे. पाण्याची मोठी एवढी मोठी सगळी व्यवस्था मंजूर केलेली आहे आणि ती चालू होते. करायला वेगळं म्हणजे लागेल का नाही, वेळ तर लागणार आहे ना करायला. चालू होऊन एक दोन महिने झालं नाही, दोन ते दोन चार किलोमीटर पाईपलाईन झाली, आपलं जाकवेल झालं. आता ह्या जे जे आपण चार पाण्याच्या टाक्या उभ्या करतो ते पाण्याच्या टाक्या लवकर होणार. तुमच्या समस्या मला माहित आहे, तुम्हाला बराबर नाल्या नाहीत, रस्ते नाहीत, हे सगळं माहित आहे मला. मग हे करायला माझ्या हातात काही सत्ता पाहिजे की नाही?
सत्ता पाहिजे की नाही? कोणती सत्ता पाहिजे? नगरपालिकेची सत्ता पाहिजे की नाही? मग नगरपालिकेची सत्ता जर माझ्या हातात दिली, माझे सर्व लोक जर तुम्ही निवडून दिले आणि मला जर सत्ता दिली, तुम्ही मला येऊन हात धरून पकडून बोलू शकता की साहेब आम्ही तुम्हाला निवडून दिलंय, तुम्ही आमचे हे कामं करा. हाताला धरून मला बोलू शकता. हे हाताला धरून बोलायची तुमच्यामध्ये ताकद आहे आणि मी हात धरून घेणार आहे आणि तुमचं कामही करणारा आमदार आहे. इतर तर मला वाटतं कोणी तुम्हाला भेटायला येतं का कधी? इथून मागे आमदार कधी भेटायला आला का? या पूर्णेला किती करोड आलेलो आहे. या पूर्णेमध्ये जवळजवळ तीन हजार करोड रुपये या पूर्णेमध्ये आणले ते तीन हजार करोड रस्ते आणि प्रत्येक गावामध्ये मी कामं दिलेले, प्रत्येक गावामध्ये. आता इथं शहर सुधरवायचं आहे आणि नक्की सुधरवणार आहे मी शहर, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं फक्त तुम्ही महिलांनी विचार केला की सगळं होऊ शकतं, कारण महिलांनी ठरवलं तर पुरुष तिथं काहीच करू शकत नाही. पुरुष हे तुमच्याच हातात असते, तुमच्याशिवाय काय नाही तर तुम्ही खायला नाही तर काय करणार आहे तुम्ही? सगळं तुमच्या हातात असतं. तुम्ही जर ठरवलं तर ते काही होऊ शकतं, पण तुम्ही ठरवलं पाहिजे. आणि मला माहित आहे तुम्ही ठरवणार त्यावेळेस, यावर तुमचा वेगळा निर्णय आहे आणि तुम्हाला तुम्ही निश्चित नगरपालिका माझ्या ताब्यात देणार, तुम्ही माझ्या लोकांना निवडून देणार, निश्चित मला विश्वास आहे. आणि तुम्हाला वाढदिवसाचं गिफ्ट मागतोय मी तुम्हाला. आता माझ्यावर कोणी टीका करणारे करतील, पण मी टीकेला कधी गुमानत नाही आणि टीकाला टीकेला कधी मोजतही नाही. मला फक्त तुमच्या गोरगरिबाचे कामं करायचे, तुम्हाला तुमचं मन शांत करायचे, तुम्हाला मनाला खुशी द्यायची आहे, तुम्हाला आनंदी ठेवायचंय मला. आणि तुम्हाला जर आनंदी ठेवायचंय, सगळं करायचंय, तर मला झाड लावलं, झाड लावल्यानंतर त्याला त्याच्या फांद्या मजबूत करावं लागतील का नाही? या सगळ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या माझ्या सोबतच्या ह्या सगळ्या फांद्या आहेत. त्या फांद्या तुम्ही सर्वांनी, तुम्हाला नगरपालिकेला फांद्या मजबूत द्यायच्या, ते दिलं की झालं. त्याच्यामुळे निश्चित मला तुमचा विश्वास आहे. आज वाढदिवसाचं मागितलं पाहिजे म्हणून आज मी मागणं करतोय तुम्हाला, त्यामुळे निश्चित तुम्ही द्याल अशी आशा व्यक्त करतो. आणि परत
माननीय आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब यांचं मी इथं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून असंच सत्कर्म घडो आणि गंगाखेड, पूर्णा आणि पालम तालुक्याचे ते भाग्यविधाते बनो. त्यांनी या अगोदरही बरेच काही असे विकास कामं पूर्णेमध्ये केलेले आहेत. आता जस्ट ह्या दोन चार दिवसाखाली नगरपालिकेच्या पाणीपुरवठा, नवीन पाणीपुरवठा योजनेचं ऐंशी कोटी या नवीन पाणीपुरवठा योजनेचं त्यांनी उद्घाटन केलंय आणि जवळपास त्या कामातून त्यांनी एक जनसेवा करण्याचा ध्यास घेतलेला आहे. अशा लोक लोकप्रिय आणि विकास पुरुष माननीय आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब यांचा वाढदिवस होता, तर त्यांच्या व्यक्ती महत्वाला साजेसा असा आम्ही वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे. पूर्णा तालुका मित्रमंडळाचे अध्यक्ष आमचे सुभाषरावजी देसाई, प्रभारी तालुका प्रमुख माननीय नितीन भाऊ कदम यांच्या अध्यक्षतेखाली आणि यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्णा तालुक्यामध्ये माननीय आमदार साहेबांचा वाढदिवसाचा कार्यक्रमाच्या भरगच्च असे कार्यक्रम आम्ही आज रोजी घेतलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जर बघायला गेलं तर आम्ही रक्तदानाचा एक मोठा कार्यक्रम इथे घेतलेला आहे आणि त्यालाही मित्रमंडळाचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी तसा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. यामध्ये काऊलगाव येथे रक्तदान जे घेण्यात आलं होतं त्याच्यामध्ये एक शंभर एकशे वीस जवळपास एकशे वीस मतदात मतदान ह्यांनी मतदान आपलं सॉरी मतदान नाही, रक्तदान केलेलं आहे आणि त्यांच्यावर जे प्रेम करणारे आहेत त्यांनी पूर्णा तालुका आणि पूर्णा पूर्णा येथेही जवळपास एक दीडशे लोकांनी इथं मतदान हे रक्तदान केलेलं आहे. या अनुषंगाने असे अडीचशे ते पावणे तीनशे चा मतदानाचा एक विक्रमी आकडा आम्ही गाठू शकलो रक्तदानाचा आणि यामधून आम्हाला जनसेवा करण्याचीही एक मोठं आम्हाला प्रेरणा भेटली. यानंतर आम्ही एक लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत कोळी गल्ली येथे साडी वाटप केलेलं आहे. त्याच्यानंतर अस्थिव्यंगा आणि मूकबधीर शाळेमध्ये आम्ही एक छोट्या मुलांना कार्यक्रम आणि जेवण वगैरे देऊन त्यांच्या आनंदामध्ये आम्ही सहभागी झालो. अशा प्रकारे आम्ही पूर्णा तालुक्यामध्ये माननीय आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब यांचा वाढदिवस साजरा केला आहे. त्यांनाही उदंड आयुष्य लाभो. सर्व मित्रमंडळाचे कार्यकर्ते याच्यासाठी सहक्रिय सर्वांनी सहकार्य केलं आणि हा वाढदिवस हा मोठ्या जल्लोषाने साजरा झाला, एवढं मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येणारे नगरपालिका जवळ आहे, व्यवस्था करणार, काय आवाहन करणार जनतेला?
प्रथमतः जी नगरपालिका होऊ घातलेली आहे विधानसभेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था जे असतील, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, ग्रामपंचायत असतील, याच्यामध्ये माननीय आमदार साहेबांनी विशेषतः लक्ष घातलेलं आहे. त्यांनी कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेला लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणतीही तुम्हाला कमी पडणार नाही आणि आम्ही कोणते काम करून जग जनतेचं काम आम्ही त्यांच्या समोर जर घेऊन गेलो तर त्यांनी तो तडीस नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता जे अगोदर मी म्हणलेलं आहे की नगर परिषदेमध्ये आमच्या जी वीस तीस वर्षा म्हणजे वर्षापासून आम्हाला पाणी टंचाईची जी जनतेला सामोरं जावं लागत होतं, त्या अनुषंगाने त्यांनी एक मोठं काम पूर्णेच्या जनतेसाठी दिलेलं आहे आणि त्या जोरावर म्हणजे त्या कार्याच्या बळावर त्यांनी नगरपालिका त्यांच्या हातामध्ये देण्याचे आम्हाला आवाहन केलेलं आहे आणि त्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद दे-, देऊच आणि विध-, जी नगरपालिका येणारी आहे ती गुट्टे साहेबांची नगरपालिका यापुढे राहील हे आम्हाला आम्ही इथं आश्वस्त करू इच्छितो वाढदिवसानिमित्त आमदार साहेबांना.